या सगळ्या यंत्रणेच्याबद्दलची काळजी घेत दुसरा प्रश्न हा आहे या देशात एजन्सी याचा वापर योजीला सामोरं जाणाऱ्या लोकांच्यासाठी या भूमिकेची फारसा केला जात असतो पण आत्ता सी बी आय असेल ईजी असेल अन्य एजन्सी असतील या सगळ्याचा वापर ठिकठिकाणी हा केला जात असतो आणि तो गैरवापर आहे याचं उदाहरण द्यायचं असेल तर कर्नाटकामध्ये तिथल्या एका एक सिनियर माणसाच्या संदर्भात ॲक्शन घेतली गेली त्यांना अटक केली गेली आणि शेवटी ती केस त्यांनी के कोर्टामध्ये लढल्याच्या नंतर शिवप्रमाणे त्या कोर्टाने त्यांना निर्दोष आज राज्यामध्ये एखाद्या क्रमांक दोनचा सिनियर मंत्री त्याला अटक करणं त्याचं ॲक्शन घेणं आणि त्या ॲक्शन हा कोर्टामध्ये न टिकणं याचा अर्थ सच आहे की इजीचा गैरवाह यासाठी त्यांनी केलेला जाईल आणि महाराष्ट्रामध्ये हे काम सुरू झालं असं दिसतं यापूर्वी अनिल देशमुख त्यांच्या आमची घेतलेली त्यांच्यासंबंधी जो आरोप केला जायला एका शिक्षण संस्थेला शंभर कृती लढाई त्यांनी घेतली त्यासाठी त्यांनी अटकी केली चुनात ठेवलं आणि आता असं दिसतंय इथे शंभर कृती हा जो अकरा होता तो चारशे कधी एक कोटी रुपयाचा आला आणि एक कोटी रुपये सी आम्ही शिक्षण संस्थेला घेतलेली आहे ती देणगी आहे पण त्यासाठी यांनी देशकांना सुरुवात झाला तसंच सामनाचे संपादक संजय राऊत त्यांच्या ते बाबतीत असंच घेतले गेले दे। आणि त्यांचा आता पावसाचा निकाल काय लागेल तर बघतो पण त्यांना जाणीव मिळालेली आहे ही एक प्रकारची दहशत ही निर्माण करण्याच्या उद्देशी आहे आणि विशेषतः रोहित पवार यांना जे काही दोन तीन दिवसात ओळखलं गेलं आणि जे काही एकंदर चाललेले दिसते त्यांच्या संस्थेची जप्ती करणं आणि कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू करणं हे दिसते त्यांच्या असा आरोप काय त्यांच्या असा आरोप असा आहे की त्यांनी एक स्वातंत्र्य तो स्वातंत्र्यखाना विकायला कुणी काढला सरकारने आणि बँक आणि तिचं टेंडर मागवलेल्यानंतर त्यांचं टेंडर काय करणार सोपण काहीतरी गोष्टीचं हायस्ट होतं आणि त्या हायस्टसाठी ही संस्था त्यांना देण्यात आली आता तुम्ही सलनच्या बँकेने विकलेल्या कारखान्यांची यादी वगैरे तर निर्णय फक्त कोटीच्या हाती केले पंचवीस कोटीच्या आठ विक्री झाली तिथे केस केले नाही आणि चौपन्न कोटीमध्ये जसं विक्री झाली तिथं त्यांनी याची केस केली याचा अर्थ स्वच्छ ह्या जाणीमधून एखाद्या साधन जीवनामध्ये ऍक्टिव्ह कार्यकर्ता असेल तर त्याला थांबवायचं कसं नयमित कसं करायचं भसत कशी निर्माण करायची याच्यावरती पाहिजे आणि म्हणून ह्या एजन्सीचा जी आणि त्या त्यासंबंधी या सगळ्या एजन्सीवर त्यांचा एक वेगळा परिणाम हा करायचा जाणीवपूर्वक पाले जातील दिसत आम्ही त्यांची माहिती मिळली माहिती आता साधारणतः असा आहे की हे एन्फोर्समेंट दोन हजार सात ते दोन हजार तेवीस हा सतरा वर्षाचा काळ आहे या काळामध्ये दोन सरकार येऊन गेली एक आम्हाला लोकांचं सरकार गेलं आणि दुसरं आत्ताचं ज्यांच्या आता सरकार आहे त्यांचं या सगळ्या काळामध्ये ईडीचे केसेस पाच हजार नऊशे सहा या नोंदल्या गेल्या पाच हजार नऊशे सहा आणि यापैकी चौकशी करून आजपर्यंत दुसवास किती केल्या तर पंचवीस म्हणजे पाच हजार नऊशे सहा पैकी ज्याचा निर्णय लागला तो पंचवीस फॉईंड फॉर्टी टू पर्सेंट म्हणजे फाईन फॉर्टी टू पर्सेंट हा डिस्पोजल रेट आहे आणि याचा कन्वेशन किती झाला तर त्याचा रेट फॉईंट फॉर्टी पर्सेंट आता इझी या संस्थेच्यासाठी साधन नाही केंद्र सरकार दरवर्षी किती एक्म खर्च करत तर ईडीचं बजेट दोन हजार बावीस मध्ये तीनशे कोटी होत आणि आता चार चारशे तो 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 चार कोटी हे सगळा आवाज लाईव्ह બીજેપી વ્યવસાય એવી માહિતી આઠરા વર્ષે દોન હજાર બાવીસ સારી એકશ સત્તેસ નેત્યા ની ચૌકશી હતી

अच्छा महत्ति मिली कांग्रेस से चौवीस है सी एम सी तृणमूल कांग्रेस से एक एन सी सी चे अठार शिवसेने से आठ है जीएम एम के सहा बीजेपी सहा अरजे बी खास बी एस पी समाजवादी पाटील सात सी डी सी सात पाच आई सी सी एम दोन नॅशनल कॉन्फरन्स दोन पी डी सी दोन ए आय जी एम के एक मनसे एक सी आर एस ए भाजपच सत्तेवर आल्यापासून आठ वर्षामध्ये एकशे एकवीस नेत्यांच्या कारवाई केली त्याच्यामध्ये एक मुख्यमंत्री एक माजी मुख्यमंत्री विरोधी पक्षाच्या सरकारमध्ये चौदा मंत्री चोवीस खासदार एकवीस आमदार सात माजी खासदार आणि अकरा माजी खासदार इंग्लिक कारवाई त्यांच्या केली गेली त्यात एकही बिल्डिंग किती नाही आहे आता हे जे पक्ष या तुला किती करायची याची काही आपले मी सोन अजूनही काही गोष्टी विशेष दोन हजार चौदाला हे सरकार सचिव झाले दोन हजार चौदा ते दोन हजार बावीस या सगळ्या काळाचा आठरा बघितला तर काँग्रेस बावीस तृणमूल काँग्रेस एकोणीस राष्ट्रवादी अकरा शिवसेना आठ जी एम के सहा बिजू जलता सहा आर जे डी सात बी एस पी साठ समाजवादी साठेशन पाठ आम आदमी सी ए आदमीची शिवसेने वगैरे वगैरे आता काँग्रेसचं राज्य होतं दोन, दोन हजार चा। चार ते चौदा केवळ काय ॲक्शन घेतल्या पण दोन हजार चौदा आणि चार ते चौदा या दहा वर्षात सव्वीस लोकांचे ॲक्शन घेतले सवि काँग्रेस आहे आणि भाजपचे तीन आहे यावरून असं दिसतं की काँग्रेस काँग्रेसमध्ये काळात ईडी राजकीय हेतूने वागत नव्हती त्या पद्धतीने कारवाई करत नव्हती आज राजकीय सुद्धा कुठे कारवाई केल्या जातात आणि ई व्ही हा भाजपचा एक सहकार्य पक्ष बनलेला आहे ई व्ही कोणा येणार आहे कधी कारवाई करणारे हे भाजपच्या नेत्यांना माहीत असतं त्याच्या धमक्या देतात कोणत्या काळात नेत्या कारवाई करायची निश्चित आधी भाजप कार्यालयातून निघतात का अशी शंका यावी असंही भारताच्या ठिकाणी आहे

स्वतःच्या पक्षातल्या सुद्धा लोकांच्या चौकशी करायची वेळ आली तिथेही कारवाई केलेली आहे आणि या सगळ्यामध्ये विरोधी पक्ष वृत्त जो आहे त्याचं नाव या ठिकाणी नाही आणि म्हणून आज या आयुधाचा सतत गेलेला असत एक प्रकारचं दहशतीचं असा त्यानं अनेक ठिकाणी उमेदवार या आम्ही नियोजन निर्द्याच्या प्रक्रियेत त्यांच्याकडे युजेची चौकशी करणं आणि प्रयत्न करत तुम्ही ऑपोजिशनकडनं नियोजिकेला उभा राहू नका अशा प्रकारची धमकी ही देण्याचा देण्यासारखी खबरदारी आज दिसली जाते ही चिंता देण्यात दोनच आणि ही स्पर्धा या योजनेच्या माध्यमातून आपल्याला सांगायची साहेब रोहित पवारांनी काल पत्रकार परिषद घेतली ते म्हणले की ईडीची कारवाई जी आहे ती सुरू आहे आणि पुढील पाच ते सहा महिन्यात त्यांना जेलमध्ये टाकण्याची शक्यता त्यांनी वर्तवली काय काय असं संजय काय काय व्यवस्था नाही रोहित पवार सर रोहित पवार सुद्धा म्हणलं की आमच्याकडं नऊ मंत्र्यांच्या फाईल आहेत भ्रष्टाचाराच्या आहेत माहिती

करत असताना स्वतःच्या भाषा लोकांनी सुटका केली तर त्यांना वेगळा नाही आणि इतरांना वेगळा नाही ती भूमिका आमच्या करत नव्हती शिवसेनेचे आमदार रवींद्र वायकर पण ते भाज्या शिवसेनेत प्रवेश करतात ईडीची नोटीस आणि ईडीची कारवाई सुरू आहे त्यांच्यावरती ते ठाकरे गटात दिसत नाही सुरू झालेली स्थिती त्यामुळं अनेक ठिकाणी म्हणजे याच्यामध्ये असे ती कारवाई सुरू झाली आणि त्याच्यामुळे लोक इथून शिकले गेले त्यांच्यामुळे त्यांची चौकशी थांबली कदाचित महाराष्ट्रात दिवशी उदाहरण त्यांच्याकडे काहीतरी झालं तुम्ही लोकांनी वाचण्याचा आता काही दिसत नाही सगळे शांत आहेत सरकारमध्ये आहेत <laughs> चांगलीच <चारे था। laughs> <चारे था। laughs> <नहीं>। गोष्ट आहे <laughs> साहेब तुमचे आमदार असतील खासदार असतील पदाधिकारी असतील यांना कुठंतरी द धमकीच्या कोण ईडीची चौकशी वगैरे असं करून पक्षप्रवेशासाठी असं केलं जातं असं तुम्हाला वाटतंय का सगळं असते की त्यांना तुम्ही या निवडणुकीच्या खर्चपासून विरोधकांनाची जी खरिया आहे त्याच्यापासून दूर राहावं असं सूचित केलं जाण्याची व्यक्त आहे एकच निवडणूक आयुक्त एकच निवडणूक आयुक्त आता आहेत दोन निवडणूक आयुक्त पदात रिक्त झालेली आहेत तुम्हाला वाटतं निपक्ष निवडणूक होईल आता दुसरे जे नियुक्ती होतील ते पंतप्रधान आणि त्यांचे एक मंत्री ते दोघंच करणार आहेत सुप्रीम कोर्टाचे जे मुख्य न्यायाधीश

तुम्ही त्यांना पक्षात येण्यासाठी विचाराल का बोलाल काय म्हणजे एकदम खरे अनेक लोक आहेत तुमच्याकडनं किती संपर्कात गेलेले पैकी असे अनेक उद्योगात नाही अनेक लोक असे आहेत की ज्यांना हे जे काही चाललंय ते योग्य असतेच नाही त्यांनी काही निर्णय घेतले आमच्या हातून दूर राहण्याचे ते आहे त्यांच्या निर्णयाचे ते कायम आहे अस्वस्थ आहे परत येणार असतील तर तुम्ही त्यांना पुन्हा पक्षात घ्याल का कोण माहिती द्या महाविकास आघाडीची जी काही जागा वाटत चर्चा आहे तर ती पुन्हा कधी सुरू होईल कधीपर्यंत ते नक्की होऊ शकतात माहिती असा खरं फार प्रश्न राहिलेली नाही प्रश्न एकच राहिलेला आहे म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे आणि काही गावे शेता फक्त कम्युनिस्ट वगैरे या सगळ्यांच्यामध्ये काही कुठला फारसा आनंद नाही एकच महत्त्वाचा प्रश्न आहे की जसा अद्यापात काही निश्चित दोन्ही बाजूनं काही पावलं खात्री गेलेली नाहीत आणि ती म्हणजे बाबासाहेब आंबेडकर यांचा जो पक्ष आहे त्याच्याबद्दल आणि तेव्हा एक जर सगळ्या तर बाकीच्या सगळ्या घटक म्हणजे एक वाक्याचा आहे राजू शेट्टींच्या बाबतीत काय कारण तिथं हक्कदंगले उद्धव ठाकरे यांचा उमेदवार उभा राहू शकतो असं त्यांनी सूचित केलेलं आहे माहिती नाही आमच्याकडे राजू शेट्टी आमच्याकडे उभार राज्यात त्या दिसते असा प्रस्ताव आमच्याकडे आहे असं मला माहिती माधवराव जानकरांचा काय प्रस्ताव आहे माझे जाणकरांच्या अध्यक्ष चर्चा झालेली आणि उद्या सगळ्या माझी त्यांची भेट होईल आणि आम्ही आणखी निर्णय घेऊयामधून उमेदवार असू शकतात का त्यांचा फरसाव काय सुरू असतं ना त्यांना वर घेऊन जावं अशी इच्छा आहे कोल्हापुरातून शाहू महाराजांची उमेदवारी

सर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या चर्चेच्या बद्दल बैठक आणि चालू आहे इंडिया आघाडीच नेमकं काय ठरत कारण भाजपा तिथे देश पातळीवर अग्रेसिव्हली चारसो बार चारसो बार असा नारा सतत देत असताना कुठल्या कुठल्या येऊन बैठक करी आणि

त्यांच्यात एक वाट्यता झाली उत्तर प्रदेश होती तर काही राज्याचे आहे आता महाराष्ट्राचाच विचार संसार आंबेडकर हे अद्याप ह्याच्यात आमच्या संघटनेत देश पातळीवर नाही आहेत त्यांनी यावं त्यांना घ्यावं असा आमचा आग्रह आहे पण जे आहे त्यांच्या जवळपास एक वाटत आहे प्रश्न फक्त वेस्ट बेंगालमध्ये आलेला आहे आणि त्या संबंधीचा निर्णय त्यांनी सगळ्या जागा लढवायचा केलेला व्यक्तीच्या माझी त्यांच्याशी चर्चा नाही ही जाणून घ्यायची आज आंबेडकरांचं नेमकं काय का आहे प्रकाश आंबेडकर तुमच्यासोबत येत आहे नाही येत आहे चर्चा चालू आहे चा। त्यांनी काही सजेशन केल्या त्याच्यात आमच्या काही लोकांनी विश्व जाणं शक्य आहे असं सांगितलं त्याच्यावरच त्यांचे खर्च मला आले आणि त्या फर्चामध्ये त्यांनी आणखी काही मत वैक केली ती आता आमच्या सगळ्यांच्या चर्चा करून त्यांना मागच्या मागच्यासारखंच पुन्हा होतं म्हणजे काय गेल्या वेळेस पण असं जागा मागितलं बारा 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 फॉर्म्युला काही झालंच नाही असं त्यांनी सगळ्या जागा मागितल्या नाही त्यांनी असं घरीच केलं की हे हे मतदारसंघ महाराष्ट्राचे तिचा आमचा प्रभाव आहे किंवा काम आहे पण प्रकाश आंबेडकरांची एकंदरीत भूमिका अप्रत्यक्षरित्या भाजपच्या पत्त्यावरती पडते असा एक जो आरोप होतो की खरंच त्यांना महाविकास आघाडीमध्ये यायचं आहे की भाजपलाच मदत होईल अवघड आज करणार नाही अजून करण्याची स्थिती नाही आणि त्यांच्याशी व्यवस्था आहे ती अंशाची व्यवस्था आहे आणि त्यामुळे हिच व्यवस्था शंका घेणं हे मला योग्य अर्थच नाही त्यांचे प्रस्ताव हे तर्जोड करणे पत्र आहेत का म्हणजे सगळीकडे ते काँग्रेसवरती टीका त्यांनी प्रस्ताव असा दिले नाही त्यांनी एक दोन तीन चार असं पंधरा सोळा जागा आणि त्याच्यात त्यांच्या प्रतिनिधीने हा खुलासा केलेला आहे की याचा असे या सगळ्या जागा आम्ही मागितल्याच असं नवी आमचा त्या ठिकाणी काम Uh, साहेब तुम्ही ईडीचं सगळं आज सांगितलं खरं पण याचा राजकीय परिणाम किंवा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काय चित्र निर्माण होऊ शकत साहेब चारस भाजप म्हणत आहे भाजपचे खासदार आहेत कर्नाटकचे अनंत कुमार हेगडे त्यांनी म्हटलं की, की चार दे। दे। uh, चार सो पार यासाठी हवे की त्यामुळे राज्य घटनेत बदल आणि त्यांनी भाजपाच्या नेतृत्वाच्या मनात नक्की काय हे त्या निमित्तानं व्यक्त केले आणि ही देशाच्या दृष्टीने चिंतेतलेली आहे त्यांचे सर्व असं म्हणतात की संविधानात आम्हाला बदल करायचा आहे आणि त्यासाठी हा नंबर पाहिजे त्यासाठी मोदींना एवढी शक्ती द्या आणि त्यामुळे संविधानात बदल करायची भूमिका सत्ताधारी पक्षाचा खासदार

ज्या उमेदवार उभे केली आणि त्यांचं बांधण कोणाचे आहेत त्यांचं संघर्ष आहे की त्यांचे विद्योग चोखाची भूमिका अपोजिशन मी घेतली नाही की भाजप कमी आणि अधिक उमेदवार जास्तीत जास्त उभा करणं आणि मतांचा म्हणजे डिस्ट्रीब्युशन वाढवणं त्याचा असं कधीच ना कळत भाजप हल्ल्यामध्ये तुम्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात की मावळ गोळीबार झाला त्यावेळेस काँग्रेसची सत्ता होती आणि आत्ता की तेव्हा आत्ता ठायचं त्याच्यानंतर त्यांची सत्ता येऊन गेली त्यांची स्वतःची खास व्हायचं त्याच्यानंतर त्यांची सत्ता आता अडीच वर्षात आहे तर त्यावेळेस काय करण्याचं